मंडळी, प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं एक हक्काचं घर असावं. 2023मध्ये बऱ्याचशा मराठी कलाकारांनी स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. तर या नव्या वर्षात सुद्धा काही मराठी अभिनेत्रींनी स्वतःचं स्वप्नातील घर खरेदी केलं आहे. यामध्ये नुकतंच अभिनेत्री गिरिजा प्रभूने सोशल मीडियावर घर घेतल्याची बातमी दिली. तर आणखी एका मराठी अभिनेत्रीनं स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलं आहे. अगदी झोपडपट्टीतल्या पत्र्याच्या घरापासून झालेली सुरुवात ते अलिशान घर असा या अभिनेत्रीचा प्रवास आहे. तर ही अभिनेत्री आहे माधुरी पवार. अप्सरा आली या रियालिटी शोमधून अभिनेत्री माधुरी पवार घराघरात लोकप्रिय झाली. या अभिनेत्रीचा संघर्ष भारावून टाकणार आहे. कोणाचंही पाठबळ नसताना आज मराठी कलाविश्वात तिने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. बालपणी माधुरी तिच्या आजीबरोबर झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात राहायची. अशा संघर्षमय परिस्थितीवर मात करत अभिनेत्रीनं तिचं शिक्षण पूर्ण केलं व नृत्याची आवड जपली. आजवर ही अभिनेत्री साताऱ्यात भाड्याच्या घरात राहत होती, परंतु माधुरीने नुकतीच तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर अभिनेत्रीने या नववर्षाच्या सुरुवातीला तिच्या नव्या घरात गृहप्रवेश केला आहे. गृहप्रवेश व नवीन घराची खास झलक माधुरीने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. तर अभिनेत्रीच्या नव्या घराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान चर्चेत आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अभिनेत्रीने नमस्ते वास्तू पुरुषाय भूषाय भिरत प्रभो मृद्यः धन धान्यादी समृद्ध करू सर्वदा हा श्लोकसुद्धा लिहिला आहे. तर माधुरीने पारंपरिक पद्धतीने पूजा करून नव्या घरात प्रवेश केला आहे. यावेळी तिचे सर्व कुटुंबीयसुद्धा उपस्थित होते. तर माधुरीला या नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा. माधुरीचं हे नवीन घर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.